ग्रामीण भागात शेतकऱ्यांना शेतीची मशागत करण्यासाठी रस्त्याची कुठली अडचण निर्माण होणार नाही यासाठी शासनाच्या वतीनं पांधन रस्ते बांधून देण्याचं आश्वासन दिलं जात आहे. मात्र हे आश्वासन सरकारचं फक्त कागदावरच राहिलंय की काय असा प्रश्न आता शेतकऱ्यांनी उपस्थित केला. कारण ग्रामीण भागामध्ये आज सुद्धा पांधन रस्ते नसल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीची मशागत करण्यासाठी मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागतंय. ट्रॅक्टर, बैलबंडी हे रस्ते खराब असल्यामुळे अडकून पडतात, त्यामुळे शेतीची मशागत वेळेवर होत नाही. अमरावती जिल्ह्याचे माजी पालकमंत्री प्रवीण पोटे यांनी जिल्ह्यात प्रत्येक गावात पांधन रस्ते करण्यासाठी मंजुरी दिली होती. मात्र सरकार बदलल्यानंतर त्या पांधन रस्त्यांची कामं अपूर्ण राहिली. आज अमरावती जिल्हा महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे जिल्ह्याचं पालकत्व आहे. तर महसूल मंत्र्यांनी सुद्धा पांधन रस्ते मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं आश्वासन फक्त प्रसारमाध्यमांच्या समोर दिलंय. मात्र ते आश्वासनच राहिलं का असा सवाल आता संतप्त शेतकऱ्यांनी उपस्थित केला. महसूल मंत्र्यांनी आज शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन रस्त्याची पाहणी करावी, जेणेकरून त्यांना शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात येईल. आज अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यातील थिलोरी येथील शेतकरी आपल्या शेतात फवारणी रासायनिक खते ट्रॅक्टरच्या साहाय्याने घेऊन जात असताना रस्ता खराब असल्याने काही ट्रॅक्टर रस्त्यावर पलटी झाले, तर काही शेतकऱ्यांच्या वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. यात शेतकऱ्यांचा सुद्धा थोडक्यात जीव वाचलाय. शेतकरी आता सरकारवर आक्रमक झाले. सरकारनं शेतकऱ्यांच्या पांधन रस्त्यांच्या समस्येकडे लक्ष द्यावं अशी मागणी आता शेतकऱ्यांच्या वतीने केली जाते. आता राज्याचे महसूल मंत्री तथा अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे या शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेणार का, हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
हे सरी अडचणच अडचण आहे. आता हे ट्रॅक्टर नसतं मरता मरता आम्ही वाचलो. आणि तसे पानदान रस्ते देतो, पानदान रस्ते देतो, तो द्यायचं कामच नाही आहे. इकून तिकून माती टाकली झालं, त्याच्यावर बोल्डर नाही, काही नाही, काही नाही. कितीक दिवसाचे रस्ते पडेला, तीन तीन ट्रॅक्टर बोलावा लागले सर. नुकसानच नुकसान होऊन राहिलं. ट्रॅक्टरचाही धिंगाणा झाला आहे. आम्ही पाच सहा लाख रुपयाचं हे वस्तू घेऊन हिचाही धिंगाणा, आमचाही धिंगाणा. कशा व्हावं शेत्या?
एखादा पलटी गिलटी झाला असता तर मला त्याची कोणी असते.
सरकार काहीच नाही करू राहिलं. बेवकूफ सरकार आहे हे पूर्ण थर्ड क्लास.
जीव जाता जाता वाचला. एखादा पलटी झाला असता काय केलं असतं?
आता मरता मरता माणूस वाचला, पडला ट्रॅक्टरवरून.
कोणत्या गावची परिस्थिती आहे?
थिलोरी सीचा रस्ता.
खाली काय सांगाल?
हा त्रास पाहून घ्या ना. आमचे ट्रॅक्टर फसले रस्त्यात, आमच्या बंड्याने चालल्या साध्या. हे ट्रॅक्टर गिफ्टर भाड्यानं आणून जर फसून राहिले तर कसं करावं आम्ही? हा लोकले तीन तीन ट्रॅक्टर भाड्यानं काढायला आणले, त्याले पैसे द्या का जमीन व्हावं का पडीत ठेवा करावं कसं? एवढा मोठा मजूर जागेवर बसला, त्याच्या मजुऱ्या कोण भरून देईन? आम्हाला जायचे रस्ते लय त्रास आहे. पाहून घ्या तुम्ही हे पा पाणी गटारे कुकून इकून नाली कसं.
जीवाचा धोका आहे.
हा एखाद्याचा जीव गेला तर काय करावं?
पलटी जीवाचा धोका.
एखादा पलटी गिलटी झाली तर कोण बदला मग ही?
मराठीच पडे.
पहा आमचे वाकी किती होऊन राहिली तसा.
कास्तकाराचे हाल पहा तुम्ही काय.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.